नमस्कार मित्रांनो, माझं नाव गोपाल काळे आणि तुम्ही बघत आहात the second opinion. <clears throat> एका नवीन विषय घेऊन मी आज तुमच्यासमोर परत एकदा तुमच्यासमोर आलो आहे. पण त्याआधी प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. मित्रांनो, रिसर्च करावा लागतो, जॉब पण करतो मी आणि खूप कमी वेळ मिळतो, त्यामध्ये ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज मी करतो. तर प्लीज तुम्ही सपोर्ट करा, लाईक लाईक तर नक्कीच करा, पण शेअर आणि सबस्क्राईब पण करा. Thank you. तर आपण आता आपल्या मुद्द्याकडे वळू. यंदा महाराष्ट्रामध्ये मोदींची लाट होती का की बी जे पीचा पराभव अटळ? खूप सारे सर्वेज आणि मराठी मीडिया खूप दिवसापासून एक नॅरेटिव्ह चालू होतो आहे की उद्धव ठाकरेला प्रचंड सहानुभूती आहे, sharad pawar ला प्रचंड सहानुभूती आहे, उद्धव ठाकरे जिंकू कोणी पण. आता त्यांनी एक नवीन नॅरेटिव्ह सुरू केला आहे, जिंकू कोणी पण, man of the series, man of the match फक्त उद्धव ठाकरे. बाबा असं काय केलं उद्धव ठाकरेंनी? अडीच वर्ष घरात राहून मुख्यमंत्री होते उद्धव ठाकरे, घरात बसून मुख्यमंत्री होते. आता तुम्ही म्हणसाल की करोना होते, करोनामध्ये बाहेर कसं निघायचं बाबा? करोना नव्हता तरी पवार सा पवार साहेबांनीच त्यांच्या सांगाती जे बाय ऑटोग्राफी बाय बायोग्राफी होती त्यामध्ये त्यांनी मेन्शन केलं की अडीच वर्षात अडीच घंटे मुख्यमं मुख्यमंत्री कार्यालयात कार्यालयात जाणारा मुख्यमंत्री महाराष्ट्राला लाभला, ती आमची चुकी होती, असे पवारसाहेब स्वतः बोलले. तर काय महाराष्ट्राचा मुख्यमंत्री जो मंत्रालयात फक्त दोनदा गेला, फक्त दोन घंटे गे घंट्यासाठी गेला, तो मुख्यमंत्री महाराष्ट्राने बघितला आहे. अ अत्यंत निष्क्रिय अनप्रभावी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे. बट ज्या प्रकारे उद्धव ठाकरेची अबाव्ह the life image बनवण्यात आली मराठी मीडियांकडून आणि मराठी मीडियांची क्रेडिबिलिटी किती आहे हे आपल्याला या काही दिवसामध्ये ऑब्व्हियसली कळलंच आहे की न्यूज कशा प्रकारे जातात, कशा प्रकारे नॅरेटिव्ह सेट केल्या जातात. आता पहिल्यापासून नॅरेटिव्ह चालवत आले की उद्धव ठाकरेंचा पक्ष फुटल्यानंतर त्यांना प्रचंड सहानुभूती आहे, उद्धव ठाकरे महाराष्ट्रामध्ये कमीत कमी उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये कमीत कमी पस्तीस अडतीस जागा जिंकतील आणि बी जे पीला B J P lead N D A गठबंधन म्हणजे बी जे पी, शिवसेना आणि अजितदादा पवार यांना मिळतील फक्त बारा ते पंधरा सीटा. मग असं खूप त्यांनी दोन चार महिने दोन चार महिने चालवल्यानंतर परत एक नॅरेटिव्ह सेट झाला की त्यांना लक्षात आलं की बाबा नाही, ग्रामपंचायतीच्या निवडणुका झाल्या त्याच्यामध्ये पण बी जे पी सगळ्यात मोठी पार्टी होती, नंतर eknath shinde होती, नंतर अजितदादा राष्ट्रवादी होती, त्यानंतर पाचव्या सहाव्या नंबरवरती शिवसेना होती. कोणाची? उबाठा शिवसेना. म्हणजे एवढी प्रचंड सहानुभूती उद्धव ठाकरेंबद्दल महाराष्ट्र जनतेमध्ये होती की ती प्रचंड सहानुभूती ग्रामपंचायती निवडणुकीमध्ये निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे साहेबांना डायरेक्ट सहाव्या नंबरवर घेऊन गेली, एवढी प्रचंड सहानुभूती होती. चला आता तुम्ही एक गोष्ट म्हणू शकता की महाराष्ट्रामध्ये ज्या काही ग्रामपंचायती निवडणुका होतात त्या कुठल्याही प्रकारच्या सिम्बॉलवरती निवडून निवडणूक घेतल्या जात नाही, म्हणजेच अपक्ष असतात सगळे, कोणत्याही प्रकारचं म्हणजे बी जे पी, शिवसेना, राष्ट्रवादी यांच्या प्रकारचे सिम्बॉल नसतात. आणि तुम्ही हे म्हणू शकता, याही गोष्टीला वाव वाव असते की जिंकून आल्यावर प्रत्येक सरपंच म्हणतो की बाबा मी जो सत्तेत बसलेला पक्ष आहे मी त्याचाच. तर तुम्ही ही गोष्ट म्हणू शकता, हो त्या गोष्टीला वाव आहे. पण आपण एक विचार करायला हवा मित्रांनो की उद्धव ठाकरेंनी असं काय केलं की प्रचंड महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंबद्दल सहानुभूती आहे. आता तुम्ही म्हणसाल की बाळासाहेबांचा पुत्र, बाळासाहेबांचा पुत्र हे मान्य आहे, पण बाळासाहेबांचे विचार बाळासाहेबांच्या पुत्रांनी जपलेत का?
आता हिरवी चादर घेऊन उद्धव साहेब प्रवास करतायत. आज हिंदू बांधवांनो आणि भगिनींनो म्हणण्याची त्यांची हिंमत होत नाही. का बरं? कारण की एक विशिष्ट समुदाय नाराज होईल. आज त्या विशिष्ट समुदायाचा सगळ्यात मोठा नेता महाराष्ट्रामध्ये जर कोणी असेल मित्रांनो, तर तो उद्धव ठाकरे आहेत. उद्धव ठाकरे साहेब आज त्या समाजाचे प्रचंड मोठे नेते झाले आहेत, कारण त्यांना माहीत आहे की आपण या व्यक्तीला कडवट हिंदुत्व घेऊन जी पार्टी सुरू चालली होती त्या पार्टीला पार्टी जर सेक्युलर बनत असेल तर आपण नक्कीच सपोर्ट केला पाहिजे. आणि तो पक्ष आणि ती तो विशिष्ट समुदाय खूप हुशार पद्धतीने वोट करतो, खूप स्ट्रॅटेजिक वोट करतो. आणि लक्षात घ्या मित्रांनो, या इलेक्शनमध्ये सुद्धा सगळ्यात जास्त मुस्लिम समाजाचे मतं जर कुणाला मिळाले असेल तर ते उद्धव ठाकरेंना मिळाले आहे. पण जर राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar आणि उद्धव काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar आणि काँग्रेस पक्षाला जर वाटत असेल की उद्धव ठाकरे हे तुमच्यासोबत नेहमी राहतील, तर हे तुमची गलतफहमी आहे. पंचवीस वर्ष ज्यांच्यासोबत राहिले त्यांच्या पाठीमध्ये खुरा छुरा खुपसण्यासाठी उद्धव ठाकरेंनी एक मिनिट पण लावला नाही, तर ते तर तुमच्यासोबत अडीच वर्ष राहिले आणि अडीच वर्षामध्ये modi साहेबांकडे जाऊन शरणागत करून आले होते. ते तर असं झालं की संजू संजय पवार सॉरी संजय राऊत विश्वप्रवक्ते यांनी त्यांना ती लांब उडी घेऊ दिली नाही. अन्यथा उद्धव ठाकरे कधीच सरकार पाडून तुमचं बी जे पीसोबत अडीच वर्षाआधीच दोन वर्षाआधीच आले असते आणि सरकार बनवलं असतं. आठवतं ना, अजितदादा पवार, अशोकराव चव्हाण आणि उद्धव ठाकरे गेले होते. उद्धव अशोकराव चव्हाण आणि अजितदादा अजित पवारला बाहेर ठेवून उद्धव ठाकरे एक घंटा मोदीजींशी आतमध्येच बोल चर्चा करत होते आणि दोन चहासुद्धा झाले होते. तेव्हाच ती शरणागतीची गोष्ट झाली होती की शरणागती मी पत्करायला तयार आहे, तुम्ही घ्या, तुम्हाला काय लागतं ते, मला वापस यायची इच्छा आहे. ठीक आहे, पण ज्या झाल्या त्या गोष्टी जुन्या झाल्या. आज आपण विषय करणार आहोत की यावेळेस modi मोदींची प्रचंड लाट महाराष्ट्रामध्ये होती का, आणि जर होती किंवा नव्हती तर बी जे पीचे किती जागा येणार, किती नुकसान होणार. तर मित्रांनो, एक गोष्ट तुम्हाला नक्की सांगू शकतो, Indian people don't vote their caste, sorry Indian people don't cast their vote, they vote their caste. म्हणजे याचा अर्थ असा होतो की भारतातले लोक त्यांचं वोट टाकत नाहीत, ते कास्टला वोट करतात. कास्ट म्हणजे हो जात. महाराष्ट्रामध्ये सरकार गेल्यानंतर म्हणजेच हे महायुती महाआघाडी महाभकास आघाडी म्हणजे महाविकास आघाडी जी महाराष्ट्रात लाभली होती दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीनंतर, ती महाविकास आघाडीचं सरकार गेल्यानंतर ज्या प्रकारचे मोर्चे आणि जाती वाय जाती जातीचं जहर महाराष्ट्रामध्ये पसरवण्यात आलं. याच्या आधी पण पाच वर्ष दोन हजार चौदाच्या ते एकोणीसच्या निवडणुकांमध्ये आपण बघितलं की ती मोठ्या प्रमाणावरती महाराष्ट्रामध्ये हे जातीचं जहर पसरवण्यात आलेलं होतं. आणि दोन हजार जसं हे सरकार गेलं महाविकास आघाडीचं, त्या प्र त्यानंतर परतसुद्धा म मोर्चे सुरू झाले, सगळ्या गोष्टी झाल्या. आणि त्या मोर्चामध्ये कोणी टास्क टीम बनवली होती, sharad pawar साहेबांचा एक मोठा नेता कसा त्यामध्ये होता, त्यांनी हंड्रेड जणांची टीम बनवली होती, कशा प्रकारे एवढे मोठमोठ्या सभा आयोजित करण्यात आला. अहो, एक सभा आयोजित करण्यासाठी जो सासऱ्याच्या घरी जगतो, एक सभा आयोजित करण्यासाठी करोडो रुपये लागतात. ते करोडो रुपये कुठून आले? आता मी मसानकी समाजाने डोनेट केलं, कोणी करत नसतं. ठीक आहे, एकदा करेल, दोनदा करेल, चारदा करेल, पण बी एम डब्ल्यूमध्ये गाडी सत्तर लाखाच्या, दोन लाखाच्या, दोन करोडच्या गाडीमध्ये जायचं, दिवसभराचा खर्च, लोकांचा एवढा खर्च, ह्या गोष्टी पॉसिबल नसतात. ह्या पॉलिटिकल मोटिवेट असतात. पण ठीक आहे, तुम्ही पॉलिटिकली मोटिवेट आहात, काही इश्यू नाही, पण तुम्ही ॲक्सेप्ट करा समोरून की तुम्ही पॉलिटिकली मोटिवेट आहात, तुमच्याला एक बाजू धरून धरायची आहे की हो आम्ही आमचा विरोध करणार आहोत. आता आपण येऊ आपल्या मूळ मुद्द्यावरती की ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम काय झाला. तर बघा मित्रांनो, काँग्रेसची नेमकी वोट बँक याच्या आधी होती कोणती, आपल्याला विचार करावा लागेल. आपण कोणत्याही जाती की धर्म याच्या विरुद्ध नाही. काँग्रेसची सगळ्यात मोठी वोट बँक याच्या आधी होती मुस्लिम, एस सी, एस टी और आणि पिछलं काही काही सम म्हणजे वर उच्चवर्णीय जातीसुद्धा काँग्रेसची मत मत म्हणजे त्यांचे मतदार होते. ठीक आहे. नाव आता maratha समाज महाराष्ट्रामध्ये जवळपास पस्तीस टक्के आहे असं म्हटलं जातं. जवळपास पस्तीस टक्के maratha समाज महाराष्ट्रामध्ये आहे, जवळपास आठ टक्के समाज मुस्लिम समाज आहे आणि बाकी समाज पण आठ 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 टक्क्यापर्यंत आहे आणि ओ बी सी अराउंड बाकी ओ बी सी आणि बाकी सगळ्या जाती त्याच्यामध्ये येतात मग. ठीक आहे. तर आता पस्तीस टक्के समाजापैकी तीस टक्के समाज जर या गोष्टीमध्ये पोलराईज झाला असेल, आणि नक्की मित्रांनो मी माझा विश्वास ठेवा ह्या गोष्टी झालेल्या आहेत. जर कुणी जर ह्या पॉलिटिकल म्हणजे कुणी जर ह्या गोष्टी म्हणत असेल की नाही आम्ही manoj jarange पाटलांनी कुणाला सपोर्ट केला नाही त्यामुळे आम्ही कुणाच्या कोणत्याच पक्षाच्या विरुद्धात नाही, आम्ही सगळ्यांना मतदान केलं, ह्या गोष्टी खोट्या आहेत. यावेळेस खूप मोठ्या प्रमाणावरती पोलरायझेशन झालं आहे, जे पोलरायझेशन ओ बी सीमध्ये झालेलं नाही. maratha समाजाने मोठ्या प्रमाण प्रमाणावरती उद्धव ठाकरे, शरदचंद्र पवार साहेब आणि काँग्रेस या तीन पक्षांना वोट केलेला आहे. आता काँग्रेसचा फायदा याच्यामध्ये असा झाला की काँग्रेस जर यावेळेस शिवसेना म्हणजेच उद्धव ठाकरे साहेबांचं खरंच मानावं लागेल की यावेळेस त्यां ज्या प्रकारे त्यांनी मुस्लिम वोट बँक आणि maratha मुस्लिम वोट बँक आणि बाकी वोट बँकला आपल्या जवळ ओढलं, ते काँग्रेसला पण जमलं नाही. तर काँग्रेसला पण महाराष्ट्रामध्ये ड्राईव्ह करण्याचं काम ड्रायव्हिंग सीटवर उद्धव ठाकरे साहेब होते. इव्हन राष्ट्रवादी sharad pawar त्यांना स्वतःचं कळून चुकलं की पक्ष पक्षफुटीनंतर आपण पाच किंवा आठ जागेच्या पलीकडे लढू शकत नाही आणि बारामतीच धोक्यात आहे, तर बाकीच्या जागा आपण केव्हा लढणार. तर मित्रांनो ही झाली गोष्ट. आता तुम्ही लक्षात घ्या की पस्तीस टक्के समाज त्यातला आपण पकडू, चला पंचवीस टक्के समाज पकडू, पंचवीस टक्के समाजाचं मतदान हे काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेनेकडे गेलं. आठ टक्के समाज जो आहे, ज्याला आपण स्पेशल समाजाची ट्रिपनं पूर्ण भारतामध्ये काँग्रेसने आयुष्यभर दिली, तो आठ टक्के समाज, पंचवीस आणि आठ झाले तेहतीस टक्के समाज, बाकी आठ टक्के समाज जवळपास चाळीस म चाळीस टक्के मतदान चाळीस टक्के मतदान हे फिक्स महाविकास आघाडीकडे आहे. आणि O B C O B C ही कुठली जात नाही, ओ बी सी एक समुदाय म्हणला जातो, त्यात बहुजन समाज येतो. आता हे लोक एका जागी येऊ शकत नाहीत, कारण की यांचे वेगवेगळ्यांचे प्रत्येकाचे पॉलिटिकल इंटरेस्ट वेगळे असतात, प्रत्येक पार्टीमध्ये त्यांचे त्यांचे लीडर राहतात, प्रत्येक जातीचे लीडर प्रत्येक पार्टीमध्ये राहतात, तर त्यांना सपोर्ट करावा लागतो. त्यामुळं O B C as a whole एका जागी येणं खूप मुश्किल आहे. जशी कोणती एक जात येऊ शकतं तशी ओ बी सी हे एका जागी येऊ शकणं तेवढंच कठीण आहे जेवढं maratha सहज एका जागी येऊ शकतात आणि जे आलेले आहेत. आता maratha समाज राहिलं दुसरे समाज, तर maratha समाजाने जर त्यांच्या समाज maratha समाजामध्ये जर रोष मोठ्या प्रमाणावरती असेल आणि त्यांनी जर मोठ्या प्रमाणावरती राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, उबाठा आणि काँग्रेसला मतदान केलं असेल तर मग खूप डिफिकल्ट होऊन जातं. कारण की एक तर त्यांचा नंबर महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणावरती आहे, सुदृढ जात आहे आणि खूप स्ट्रॉंग लोक आहेत, है ना. मराठामध्ये भरपूर मोठी पॉप्युलेशन आहे आणि बिझनेसमॅन, सहकार क्षेत्रामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणावरती समाज आहे. आता अशा स सहकार क्षेत्रामध्ये भरपूर सारे बिझनेसमॅन वगैरे, भरपूर सारे शेती, जमीनदार याच्यामध्ये जर मोठा समाज असेल तर कसं असतं, बाकी समाजाचे जे व्यक्ती लोकं असतात, जे त्यांच्यामध्ये काम करतात, ज्यांच्याशी रिलेटेड असतात, त्यांच्यावरती पण त्यांचा प्रभाव असतो. तर हे झालं सगळं एक लेमनमध्ये मी तुम्हाला फिगर सांगण्यात आले की काय. आता मोदींचा प्रभाव हो नक्की मानू की त्याचमुळे सांगितलं की जर पस्तीस टक्के समाज असेल तर दहा टक्के समाज आपण पकडू की बी जे पी, शिवसेना आणि अजितदादा पवार यांच्याकडे वळला असेल की त्यात मोदी साहेबांचं आलं की लोकं मोदी साहेबांकडे पाहतात की बाबा चला विधानसभेत काही नाही, विधानसभेत आम्ही निवडू जे आम्हाला सपोर्ट करतील, पण लोकसभेत मोदीच पाहिजे. तर दहा टक्के समाज ओढ ओढला असेल. पण अजूनही त्यांच्याकडे मी जो आकडा सांगितला तुम्हाला पंचवीस प्लस आठ प्लस आठ हे झाले एक्केचाळीस टक्के आणि बाकी अशी जवळपास एकोणपन्नास ते पन्नास टक्क्यापर्यंत आज महाविकास आघाडी स्टँड करताय मित्रांनो. आणि खूप नेक टू नेक फाईट महाराष्ट्रामध्ये आहे आणि खरंच आहे. तर माझा आकडा आहे B J P max to max महाराष्ट्रामध्ये तीस ते बत्तीस सीटापर्यंत आणू शकते, त्याच्यावरती आणणं खरंच खूप डिफिकल्ट आहे. आणि सगळ्यात जास्त नुकसान जर कोणाला होणार असेल तर ते eknath shinde साहेबांना नुकसान होणार आहे, कारण की त्यांनी सोळा सीटा घेतल्या आहेत. एक तर त्यांची कॅन्डिडेटची चॉईस खूप मोठ्या प्रमाणावर चुकलेली आहे. तुम्ही आता उदाहरण घ्या मुंबईचं की गजानन कीर्तिकर यांच्या मुला मुलाच्या विरोधात त्यांनी रवींद्र वायकरला दिलं. आता हा विचार करा की गजानन कीर्तिकर ओपनली स्टेटमेंट करतात बी जे पी विरुद्ध आणि शिवसेनेविरुद्ध, आणि मुलाला सपोर्ट करतील की अपोजिट कॅन्डिडेटला करतील? ऑब्व्हियसली कोणताही बाप आपल्या मुलाला सपोर्ट करेल. तर अशा प्रकारचे खूप चुकीचे निर्णय त्यांनी घेतले आहेत. जसं मी काल एक व्हिडिओ बनवला की भावनाताई गवळींचं तिकीट कापणं ही चूक खूप मोठ्या प्रमाणावर होणार. तशाच प्रकारचे खूप मोठ्या प्रमाणावर तिकिटांचं पण चुकीचं वितरण झालेलं आहे. तर खरंच मित्रांनो मी सांगतो तुम्हाला, सगळ्यात मोठं नुकसान होईल तर eknath shinde साहेबांचं होईल. त्यांचे सोळापैकी मॅक्स टू मॅक्स चार ते पाच जागा येतील. सोळापैकी मॅक्स टू मॅक्स चार ते पाच जागा येतील, म्हणजे बारा सीटांचं नुकसान इथेच झालं आहे. ajit pawarच्या पाचपैकी तीन जागा निवडून येतील, तीन सीटांचं नुकसान इथे झालं आहे. तीन आणि तीन सहा, मी म्हटलं तुम्हाला बत्तीस येतील, ठीक आहे, सॉरी बारा आणि सहा पंधरा. त्यानंतर बी जे पी अठ्ठावीस जागेवरती लढतात, तर बी जे पी पण सुद्धा मागच्या वेळेस तेवीस जागा होत्या. बी जे पीचं नुकसान खूप मोठ्या प्रमाणावरती होणार नाही. तर तीन आणि तीन सहा, चार आणि तीन सात झाल्या, तर म्हणजे जवळपास चोवीस चोवीस जागा तेवीस जागा बी जे पीच्या परत येतील. तर नुकसान बी जे पीचं नाही, but as a N D एचं नुकसान खरंच मित्रांनो खूप मोठ्या प्रमाणावरती होणार आहे. महाराष्ट्रामध्ये मागच्या वर्षी एक्केचाळीस जागा आल्या होत्या मागच्या लोकसभेला, यावेळेस त्या जागा तीस ते बत्तीसपर्यंतच येऊन थांबतील, त्याच्यावरती वाढणं खूप मुश्किल आहे मित्रांनो. तर खरंच मोदी साहेबांचा प्रभाव होता म्हणूनच ह्या सीटा आल्या असंही समजू शकता तुम्ही, की ज्या काही तीस बत्तीस येणार आहेत त्यांच्या प्रभावामुळेच येणार आहेत. तर माझं विश्लेषण हे तुम्हाला कसं वाटलं हे तुम्ही प्लीज कमेंट बॉक्समध्ये मला कळवा आणि प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब माझ्या चॅनलला नक्की करा. नक्कीच परत लवकर भेटू. Thank you.